कधी विचार केला आहे का, तुमच्या भावनाच तुमचं आयुष्य घडवतात? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मनामृत या यूट्यूब चॅनलवर. आज आपण अशा एका खास गोष्टीवर बोलणार आहोत जे तुमचं जीवन अधिक सकारात्मक आणि संतुलित बनवण्याची ताकद ठेवतं. हो, आपण बोलतोय इमोशन्स, भावनांबद्दल. आपल्या भावना कशा ओळखायच्या, समजून घ्यायच्या आणि त्यावर कसं नियंत्रण मिळवायचं. आपल्या जीवनात अनेक वेळा असं होतं की भावना अनियंत्रित झाल्यामुळे आपण चुकीचे निर्णय घेतो, नाती बिघडवतो किंवा स्वतःचं नुकसान करून घेतो. भावना आपल्या जीवनाचा भाग आहेतच, पण जेव्हा त्या नियंत्रणाबाहेर जातात तेव्हा त्या आपल्या आणि आपल्या आजूबाजूच्या लोकांना दुखावू शकतात. या दिलेल्या सराव उपायांनी तुम्ही स्ट्रेस, चिंता, नैराश्य यांच्याशी सामना करू शकता आणि त्याचबरोबर वैयक्तिक व व्यावसायिक आयुष्यात संतुलन करू शकता. नकारात्मक विचार ओळखून त्यांना सकारात्मकतेकडे कसं वळवायचं, चला तर पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. तर भावना आल्या की आपल्याला वाटतं की त्या कायमच्या आहेत, पण त्या जातात हे समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. चला आता पाहूया भावना नक्की काय सांगतात आपल्याला. आपण प्रत्येक वेळी बरोबरच असलं पाहिजे आणि जर आपण चुकलो तर ती आपली अयशस्वीता आहे. ही एक भावना आहे, पण खरंच हे असं आहे का? माणूस चुकतो हेच त्याचं खऱ्या अर्थाने माणूस पण आहे ना. आपण सगळे चुका करतो आणि त्याच चुका आपल्याला शिकवतात, वाढायला लावतात. म्हणूनच स्वतःवर इतकं कठोर होणं थांबवा. आपल्या चुका स्वीकारा, त्यातून शिका आणि पुन्हा पुढे चला. मी काही बदल करू शकत नाही ही भावना आपल्या मनात खोलवर रुजलेली असते, पण हे सत्य नाही. आपण परिस्थिती नियंत्रित करत करू शकत नसू, पण आपली प्रतिक्रिया ती आपल्या हातात असते. तीच ठरवत असते आपण दुःखी राहणार की आनंदी होणार. आपण ज्या क्षणी ही समजून समजूत घेतो त्या क्षणापासून आपलं जीवन एक नवीन दृष्टिकोनातून पाहायला सुरुवात होते. भावना मोकळ्या करूया. आपल्या खरंच सुखी व्हायचं असेल तर आपल्या भावना मनातच दडपून ठेवणं टाळायला हवं. राग, चिडचिड, दुःख, कडवटपणा या भावना हळूहळू आपण मानसिक आणि शारीरिक आरोग्य खराब करतात. जेव्हा आपल्याला राग येतो तेव्हा काय होतं?
हृदयाचा ठोका वाढतो, शरीर गरम होतं, हाताला घाम येतो, एकाग्रता हरवते. आणि याचं कारण म्हणजे आपण या भावना दडपतो, त्या भावना आपण नाकारतो. तर बघूयात आता भावना त्या कशा हाताळायच्या. पहिली गोष्ट, भावनांचं निरीक्षण करा. आपण त्या नाहीत. माझी भावना खरी आहे, पण ती भावना आहे का? मला वेडं वाटतंय, पण मी वेडी नाही. ही वेगळी दृष्टी देणारी ओळख होती. भावनाला लेबल करा. भावनांना कपड्यांसारखं बघा. जसं आपण काही वेळा घालतो आणि मग बदलतो. मी दुःखी आहे असं न म्हणता माझ्या दुःखाची भावना आहे असं म्हणा, जे आपल्याला त्या भावना आणि स्वतःमध्ये थोडं अंतर निर्माण करायला शिकवतं. तिसरी गोष्टी, भावना धरून ठेवू नका, त्यांना जाऊ द्या. भावना पिढ्यानपिढ्या येतात जातात. आपण त्यांचा भाग नसून साक्षीदार आहोत. चौथी गोष्ट, त्यांना नजरेआड करू नका. त्यांना स्पर्श करा, त्यांना समजून घ्या आणि त्यांना तुमचं मार्गदर्शन करू द्या. तुमच्या भावना तुम्हाला दिशादर्शक ठरू शकतात, जर तुम्ही त्यांना ऐकलत, सम स्वीकारलं आणि प्रेमाने हाताळलं. शेवटचा विचार आहे, प्रत्येक भावना एक संदेश घेऊन येते. त्यांना दुर्लक्ष करू नका. त्या संदेशानं तुमचं आयुष्य सुंदर होऊ शकतं. तुमचं दुःख, राग, अस्वस्थता हे काही तुमचं असणं नाही. हे केवळ भाव आहेत. ते येतात आणि जातात. पण तुमचं खरं सत्व ते शांत, प्रेमळ आणि स्थिर आहे. त्या सत्वाला पुन्हा भेटा, कारण तिथेच खरी मोकळीक आहे, खरी शांती आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.